भाजपनं संघटन पर्व अंतर्गत सदस्यता नोंदणी अभियान सुरू केलंय. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात या अभियानाला उत्साहात प्रारंभ झाला. या अभियानात पहिल्याच दिवशी पंधरा हजार सातशे नव्वद सदस्यांची नोंदणी झाली असून ठिकठिकाणी मंडप उभारण्यात आले आहेत. अकरा जानेवारीपर्यंत हे अभियान चालणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप सदस्य नोंदणी अभियान राज्यभर सुरू आहे. इचलकरंजीत भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि शहराध्यक्ष अमृत भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत अभियानाला प्रारंभ झाला. या अभियानासाठी भागाभागात मंडप उभारले होते. भोनेमाळ, स्वामीमळा, गणपती मंदिर जवाहरनगर, गणेशनगर, तारदाळ, खोतवाडी, कोरोची, चंदूर, कबनूर, शहापूर, महादेव मंदिर गावभाग, गोकुळ चौक, कापड मार्केट यासह विविध ठिकाणच्या अभियानाला सुरेश हाळवणकर, आमदार आवाडे, माजी मंत्री आवाडे, सदस्य अभियान प्रभारी विजय भोसे, अशोक स्वामी, ज्येष्ठ नेते मिश्रीलाल जाजू यांनी भेट दिली. या माध्यमातून पहिल्या दिवशी पंधरा हजार सातशे नव्वद सदस्य नोंदणी करण्यात आली. हे अभियान अकरा जानेवारीपर्यंत चालणार आहे. या अभियानात अधिकाधिक नागरिकांनी सदस्यता नोंदणी क्रमांकावर मिस कॉल देऊन भाजपचे सदस्य होऊन भारताला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन मान्यवरांनी केलं. या अभियानाला माजी नगरसेवक दिलीप मुथा यांचं सहकार्य लाभलं असून शशिकांत मोहिते यांनी अभियानाचं संयोजन केलंय.